कुसुमाग्रजांची कविता आम्हाला आवडते ह्याचं कारण त्यात वैयक्तिक सुख दुःख नाही पण जिथे वैयक्तिक विचार येतो तिथे मात्र <Sessizos> नव लाख तळपती दीप विजेचे येथ उतरली दळे जणू नगरात परिस्मरते आणि करते व्याकुळ केव्हा त्या माझ घरातील मंद दिव्याची वात हे मात्र गेयता घेऊन येतं ताल घेऊन येतं हे खरं काव्य बरं याला शिक्षणाची आवश्यकता आहे का तर अजिबात नाही असं आमच्या अशिक्षित बायकांचं काव्य सांगतं उगवत्या सूर्याकडे बघत उगवला नारायण उगवती संध्याकरी नऊ रत्नांच जानव त्याच्या डाव्या भुजेवरी दुसरी बाई म्हणते उगवला नारायण उगवताना तान्हा बाळ माझ्या डोळ्यांनी पाहिलं श्री सोन्याचं जावळ कसं सुचल असेल त्या बाईला घराच्या अंगणामध्ये डाळ वाळत टाकलेली आहे तर एका बाईचं रांगतं मूल त्या अंगणामध्ये शिरलं तर ते, ते रांगतं मूल किती जोरात आणि वेगानं ती डाळ उद्ध्वस्त करेल हे सांगण्यासाठी ही बाई त्या बाईला म्हणते शेजी बाई शेजी बाई करळ डाळीचा माझा तान्हा अंगणात वाघ सुटला जाळीचा हे जे सुचणं आहे ते सुचणं कसं तर अरे घरोटा घरोटा तुझ्यातून पडे पिठी तसं तसं माझं गाणं पोटातून येतं ओटी पोटातून ओठावर येणारं गाणं आहे आणि पोटातून ओठावर येताना वाटेत हृदय लागतं जिथे हृदय लागतं तिथे ओझ आणि प्रसाद हे प्रमुख काव्याचे गुण भरले जातात जे इथून येतं ना ओठावर ते कारागिराचं काव्य आणि जे इथून येतं ना ओठावर ते कलावंताचं काव्य एवढा फरक आहे त्याच्या वाढीमध्ये आता कवितेचा विषय निघाला तर आमच्याकडे उत्तम उत्तम कविता आहे एक उगवत्या सूर्याचं वर्णन करणारी गाणीच बघा किती धनशाम सुंदरा श्रीधरा अरुणोदय झाला उठी श्री रामा पाठ झाली पूर्व दिशा अमलली प्रभात समयो पातला आता जागवा विठला कुसुमागरायाच्या कवितेमध्ये काढ सखे गळ्यातील उभे दिवस असत लोकसंगीतामध्ये सूर्य उगवला प्रकाश पडला आडवा रे आडवा रे आडवा डोंगर माझा नमस्कार किंवा नाटकामध्ये प्रिय पहा रात्रीचा समय सरुनी येत उंबरठामध्ये वसंत बापडली तात गगन सदन तेजोमय पर इतकी गाणी असून सुधीर मोघ्याना आमच्याच भाषेने शब्द पुरवले फिटे अंधाराचे जाळे झाले मोकळे आकाश प्रश्न असा आहे की इतकी ताकद भाषेची असताना भाषेकडे दुर्लक्ष का कवितेचा विचार करताना नुसतं सांस्कृतिक म्हणून विचार केला तरी असं लक्षात येते की भाषा आधी मरते मग समाज मरतो मग संस्कृती मरते आणि मग राष्ट्र मरतं अशा क्रमानं या आमच्या अख्ख्या भारत वर्षामध्ये एकच राज्य असं आहे की ज्यात राष्ट्र आहे आणि ते हे महाराष्ट्र मग असं जर असेल तर मग मराठी भाषेकडे दुर्लक्ष करायचं कारण काय ते सिद्ध करण्यासाठी हा कार्यक्रम की का। भाषेची ताकद काय आहे अलौकिक बाबो बोरकरांसारखा कवी समुद्र बिलोरी ऐना सृष्टीला पाचवा महिना वाकले झाडांचे माथे चांदणे पाण्यात नाते अशा घे गेली स सोडून करून जीवाची दैना सृष्टीला पाचवा महिना काय कल्पना आहे किती ती ताकद आहे भाषेची भाषेचा विचार करत असताना मालिकाच्या काळात एकदम विपरीत दृश्य दिसायला लागलं एक, ला एक तोही काव्य प्रकार फार पॉप्युलर झाला एकदम <laughs> चारोळ्या बहिणाबाईंच्या पण चारोळ्या आहेत पण त्यांना कोणी चारोळ्या म्हणत नाही आज मी तुमच्या समोर चारोळ्यांवर बोलणार आहे मी माझा माझे विचार तुमच्या समोर मांडणार आहे चारोळ्यांवर बोलायचं म्हटलं चारोळीतच बोलू घालायचा सरवला आहे घोळात घोळ आणखीन घालू चारोळी प्रकार नवा नाही वाक्याच्या शेवटी यमक आहे दोन वाक्यांच्या चार ओळी करण्यामध्येच गमक आहे मग तरी एवढं लोकप्रिय का तर संपूर्ण समाजाचीच भाषेविषयीची आसक्ती कमी झाल्याचं ते लक्षात एवढं पॉप्युलरचं काही कारण नाही अह खोल पाणी शांत वाहतं तेव्हा आवाज होत नाही खोल पाणी शांत वाहतं तेव्हा आवाज होत नाही याचा अर्थ असा नाही त्यात कोणी पोहत नाही अहो ओले ओलेवर प्रेम करणारा खोल काहीच मागत नाही हे दुःख आहे ओले ओलेवर प्रेम करणारा खोल काहीच मागत नाही पाय सहज होतात ओले खोलात जावं लागत नाही <laughs> संत तुकारामांची गाथा सांगते देव तारी त्याला कोण मारी आज श्रीखंडाचाच पत्ता नाही चारोळ्यांची चर्चा भारी <laughs> <laughs> ही ती विचित्र अवस्था आहे आणि यातून यातून बाहेर कसं करायचं तर मग सांस्कृतिक कार्यक्रमांच्या माध्यमातूनच ती ताकद आम्हाला परत परत सिद्ध करावी लागेल अन्यथा वात्रटीका सुद्धा एकेका माणसांना राजकारणात घेऊन जायला लागली वात्रटीका आणि राजकारण रवींद्रनाथ यांनी सुद्धा वात्रटीका लिहिली श्री बर्ड्स या काव्यसंग्रहामध्ये रवींद्रनाथ टागोर म्हणतात स्वप्न म्हणजे बायको अखंड बडबडणारी आणि झोप म्हणजे नवरा सदैव गप्प बसणारा <laughs> अनंत गाणेकरांसारखा का कवी आहे आला खुशीत समींदर त्याला नाही धीर होडीला बघतो धरू किती छान गाणं पण त्यांनाही वात्रटिका लिहाविषयी वाटलीच मग ते म्हणतात सातार यातील सतार सुंदर नसती तिजला तारा साताऱ्यातील सतार सुंदर नसती तिजला तारा अजिंक्य तारा म्हणून चढतो कोणीही महा तारा <laughs> जीवनात ही घडी अशीच च राहू दे गीत आणि संगीत यशवंत देव किती छान गाणं पूर्वीच्या काळी म्हणे हे गाणं बटाटे पोहे आणि बघायचा कार्यक्रम मुलीला <laughs> हे एकदम असे मुलीला गाणं येतं म्हणता असं म्हटलं रे म्हंटल की हो का ऐकवा बघू जीवनात ही घडी अशीच राव दे तीच म्हणते जीवन अशीच राव दे मुलं स्थळच बघतात पण इतकं लोकप्रिय गाणं ज्यांनी लिहिलं त्यांना वात्रटिका लिहावीशी वाटली मी यशवंत देव वात्रटिकाल म्हणतात गोपींची वस्त्र बाळकृष्णानं हिरावली गोपींची वस्त्र बाळकृष्णाने हिरावली आणि तीच पुढे राज्यसभेत द्रौपदीला पुरवली काय मी लिहितो वातरटीका पण आजच्या कार्यक्रमामध्ये ज्या कविता मी ऐकवीन त्या ऐकवत असताना ज्या ठिकाणी कवीच नाव सांगणार नाही ती कविता माझी असेल असं समजा <laughs> ही माझी कविता माझी कविता असं मी सांगणार नाही आता वातटीका योगासनांची शिबिरं अलीकडच्या काळात ब्युटी पार्लर्सनी पण सुरू केली नाही ब्युटी पार्लर सर्वार्थानं सौंदर्य असं त्यांचं म्हणणं आहे ब्युटी ब्युटी पार्लर साल्याचं त्यामुळे काय घोळ झाला बघा आता ब्युटी पार्लरमध्ये योगासनांचे शिबिर आल्यामुळे योगासनांचं शिबिर संपवून तू आलीसने विचारलंस योगासनांचं शिबीर संपवून तू आलीसने विचारलंस माझ्यातल्या फरकाची तुला जाणीव नाही का झाली तुझ्याकडे आपादमस्तक निहाळत मी म्हटलं बाकी सगळं तसंच आहे फक्त भूही बारीक झाली असं आहे पण तरी याला शाश्वत मूल्य नाही हा शेवटी विरंगुळा आहे आणि हा विरंगुळा विरंगुळा म्हणूनच बघितला गेला पाहिजे पण ह्या कवितेचा वात्रटिकांमधून बाहेर पडलो चारडांमधून बाहेर पडलो उत्तमोत्तम उत्तम जुनं काव्य बघितलं शेवटी येऊन थांबलो की ज्या पिढीच्या माध्यमातून आमचं काव्य पुढं जाणार आहे ती ही लहान मुलांची पिढी पण तिथे मोठा घोळ आहे लहान मुलांच्या कवितांमध्ये विचार केला तर एकाला विचारलं तुझं नाव काय तो म्हणाला सुश्रुत आणि म्हटलं कोणत्या इयत्तेमध्ये आहेस म्हणाला कुलकर्णी मग मला कळे ना तेव्हा आई म्हणाली नाही काय तो इंग्लिश मीडियमला आहे ना त्याला इयत्ता शब्दाचा अर्थ माहिती नाही तर नावानंतर आडनावच विचारणार ना म्हणून त्याने ना आणि इयत्ता कुलकर्णी असं उत्तर दिलं बरं या इंग्लिश शब्दाबरोबर पुढचा जो शब्द आहे ना तो आयुष्यभराचा स्टँडर्ड दर्शवतो की असं मला भीती वाटे काय काय लहान मुलांना काय बालकविता येते का हो येते ना म्हण बघू कोणाला हम्मा हम्मा म्हणलं <laughs> काय बालकविता म्हणा का बालकविताच आहे बाल म्हणलं आम्हाला सांगितलेली हम्मा वेगळी होती तुझी हम्मा फारच छान आहे तो म्हणतो सगळ्याच हम्मा छान आहेत त्यांना बरोबर कळत आपल्याला असं वाटतं त्यांना काही कळत नाही म्हणून आमच्या इथे छाया चालू होतं अलीकडच्या काळातलं हिंदी सिनेमातलं गाणं म्हणजे पहापळी पाकडापाकडी आणि सांगिक कवायत असे तिन्ही खेळ एकदम खेळत असतात तर ते चालू होतं गाणं आणि ते हिरो हिरोईन अगदी एकमेकांच्या जवळ आली म्हणजे सार्वजनिक ठिकाणी इतकं जवळ येऊ नये इतकी ती दोघं एकमेकांच्या जवळ आली आणि अगदी जवळ आली अगदी जवळ आली काही सेंटीमीटर झाले असतील आमच्यातला एक मुलगा ओरडला बाबा आता झाडं दाखवणार माहिती आहे एवढ्या ती हिरोईन आली की पुढचं काही दाखवत नाहीत झाडं मात्र दाखवतात घर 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 हा जो उत्क्रांती वाद आहे तो हा मुलांना कसं कळतं पुढचं त्यामुळे त्यामुळे बालकवितांचा विचार करायला लागल्यानंतर तिथे हा गोड बर बालकविता बालकविता मराठीतल्या कविता म्हणजे विंदा करंदीकरांसारख्या कवी स्वप्नात पाहिली राणीची बाग हत्तीच्या पाठीवर बसलाय नाग किंवा पंढरपूरला आहे शाळा सगळे विद्यार्थी गोरे एकमात्र कुट्ट काळा दंगा करतो खूप मस्ती करण्यात आहे अट्टल मास्तर म्हणतो जाऊ दे चुकून असायचा विठ्ठल <laughs> <laughs> आम्ही हा आनंद देऊ नाही शकत मुलांना आता बरं आई वडील मराठी माध्यमातले आणि मुलं इंग्रजी माध्यमातली ही जोडी घोळ घालती अडगुलं सोन्याच अडगुलं आईला इंग्लिशमध्ये कुठे येतं त्यामुळे ज्या <laughs> वेळेला ते अर्थ असलेले लहान मुलांच्या कानावर पडतात त्यावेळेला ते मराठीतलेच असतात त्यामुळे लहान मुलाची वैचारिक जी भाषा आहे ती भाषा आणि ज्या भाषेत त्याला बोलता येत नाही सुरी म्हटली आणि त्याने त्याने सुरी मध्ये जे म्हणजे नॉन व्हर्बल कम्युनिकेशनच आहे त्यामुळे मातृभाषा महत्वाची बरं ह्या नाही तर आई त्या मुलाला कडेवर घेऊन आपला गुरगुट्या भात भरवते हो हा राष्ट्रीय उचा हा राज काउचा तो बघ चिव हो, तो बघ हो, हो। काऊ पूर्ण विचार करतो सव्वा वर्षांनी इंग्लिश मिडीयम आमची नेर केली आईने सांगलेला काऊ काळ्या रंगाचा आणि खिडकीवर बसणारा आणि बाई म्हणतात तो काऊ चार पायाचा आणि दूध देणारा कसा काय या काहू तितका फरक कसा पडला बरं एक लक्षात ठेवा ज्या वयात मुलांना गोंधळात टाकायचं नाही त्याच काळात आम्ही मुलांना गोंधळात टाकतो फॅमिली फंक्शन चालू होतं आणि एक मुला म्हणाला आई आई मी शायरी ऐकू आई म्हणाली ऐको आईला आई आई वाटलं तर काय आपल्याला भाव खायला मिळेल पोरगा स्मार्ट आहे शायरी ऐकते मग मुलगा सुरू झाला <coughs> वो मेरे गली मे आई आई ऐक ना पहिली वो मेरे गली मे आई और प्यार से बोली आईने डोळे मोठे केले शर्ट खेचून बघितला बरं आईला भीती आता गल्लीतच अजून पुढचं माहिती नाही काय चाललं ते थोडे वो मेरे गली में आई और प्यार से बोली भांडी गप्पाष्टकांच्या माध्यमातून येणारी माझी पहिली हात जोडून विनंती रसिक मुलं पहिल्या वाक्यात बिघडलेली आहेत पण दुसरं वाक्य अजून आपल्या हातात आहे आत्ता जोपर्यंत तिचं भांडिय आहे तोपर्यंत या पोरानं आपण वाचवू शकतो त्या भांडियाच्या जागी जर जा प्रत्यक्ष कृती आली तर आमच्या हातातून ही ही पिढी गेली असं समजा मग आमच्या समाजाचं मोहनजप पाहायला वेळ नाही लागणार आम्ही एकदा पिकनिकला गेलो होतो वाटेमध्ये आणि टेम्पोनं सगळ्यांच्या बायका आत बसलेल्या आणि आम्ही पुरुष मंडळी खाली उतरलो तर ते डॉक्टर सदग्रस्त बरोबर होतो त्यांचं पोरं फारच पिपीठित पिठपीट पिटपीठ ताज चाललेलं आहे डॉक्टर इतके भडकले त्या पोरावरती शेवटी आता नीट उभारायला नाही तर मुसकट फोडून तुझं असं त्याच्यावरती ओरडले तर टेम्पोतून त्यांच्या बायकोचा आवाज आला शरद अगो बघ ना कसं करतोय तो ज्या <laughs> <laughs> टोन मध्ये मुलाबरोबर बोलायचं त्या टोनमध्ये बायकोबरोबर बरं घरामध्ये पुस्तकं आहेत ना चाईल्ड ची डिलिव्हरीच्या वेळेला प्रेझेंट मिळालेली <laughs> एक लहान मुलगा त्या सिग्नलच्या खांबाला विचारतो तू रे कोण सिग्नलचा खांब त्याला उत्तर देतो हा सिग्नलचा खांब त्या मुलाला म्हणतो आम्ही <Sessus> तिघे भाऊ एका खांबावर राहू आम्ही तिघे भाऊ एका खांबावर राहू खांबावर न वाहनांची गंमत आम्ही पाहू आम्ही तिघे भाऊ एका खांबावर राहू मी मोठा भाऊ नाव रंग माझे रस्त्यावर असतो आम्ही एकमेव राजे मला पाहून रस्त्यावर थांबतात गाड्या माझ्या पुढे नाही चालत वाहनांच्या खोड्या मी जाताच वाहनांचे ताफे लागतात धाऊ आम्ही तिघे भाऊ एका खांबावर राहू मी धाकता भाऊ माझा रंग आहे हिरवा मी सांगे सगळ्यांना चला जावा धावा मला पाहून रस्त्यावर वाहनांची ये जा मोठा भाऊ लगेच म्हणे आता नंबर माझा, सांगा त्याची आज्ञा मोडून कसा पुढे जाऊ आम्ही तिघे भाऊ एका खांबावर राहू मी मधला भाऊ माझा रंग आहे पिवळा मी मधला भाऊ माझा रंग आहे पिवळा रस्त्यावरचे सगळे लोक मला म्हणती बावळा मोठ्याचे ऐकले मी तर गाड्यांना धावती धाकट्याचे ऐकले मी तर गाड्यांना थांबती कळत नाही मला मी कुणाची बाजू घेऊ आम्ही तिघे भाऊ एका राहू शक्य आहे विचार करून लहान मुलांना तयारच करावं लागेल त्याच्यासाठी अशा पद्धतीनं लिहावं लागेल की काय असं मनामध्ये सारखं वाटत राहतं पण शेवटी असं आहे की या पृथ्वी तलावरती अनेक भूकंप होत असतात आमच्याही देशामध्ये भूकंप होतात भूकंप झाला रे झाला की किती माणसं मेली किती इमारती पडल्या हां त्याचा केंद्रबिंदू कुठे आहे <laughs> शिक्षणाच्या बाबतीत मला भूकंप तो इंटरनॅशनल आहे <laughs> खेडेगावातल्या शाळेमध्ये एक एज्युकेशन एक इन्स्पेक्टर गेला आणि विचारलं काय मास्तर कोणता तास आला आहे मास्तर म्हणाले गणित मुलं हुशारत हुशार आहेत पाडे येतात येतात कोण हुशारे हा बंडू पहिल्या बाकावरचा मग इन्स्पेक्टरने जवळ बोलावलं हे बंडू पाडे येतात येतात पाच किती म्हणाला पंचेचाळीस तर म्हणाला मास्तर साधा प्रश्न विचारला पाच किती तो पंचेचाळीस उत्तर देतोय तर मास्तर तिकडे बसून नाही तोच हुशार आहे बाकी सगळे ऐंशीच्या वर सांगतात <laughs>